कोण आहे? या झालं फिरून.
हॅलो बाबा, चक्कर मारून असं मस्त वाटतं आता. वा झकास.
म्हणजे
म्हणजे असं सकाळी सकाळी थोडं देवाचं दर्शन आणि देवीचं दर्शन, म्हणजे मंदिरात हां असं दर्शन घेतलं म्हणजे थोडं.
देवीचे म्हणजे नेमकं मंदिरातलं देवीला गेले होते ना, का दुसऱ्या कोणत्या देवीला जाऊन आले?
हा, नाही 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 नाही, एवढी मोठी देवी असताना दुसऱ्या देवीची काय गरज आहे?
नाही ना, नाही ते कसं तुम्हाला सवय सवय आहे देवीचे दर्शन घेत जायचे गावात दिसले तर, म्हणजे मंदिराच्या बाहेरच्या पण.
हं? काय सवय आहे? हा मग वा, देवी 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 पण पावली पाहिजे. हम्म आ नाही काय बोलते तू पण.
हा ते कसं सवय झालेली आहे ना असं.
नाही नाही, असं असं काही नाही आहे.
हा
एवढं साधा भोळा माणूस आणि साध्या भोळ्या माणसाला असं बोलतो तू.
असा माणूस साधा भोळा असतो का?
हां मग
याला साधा भोळा म्हणता का? तो देवींचे दर्शन घ्यायला जातो याला साधा भोळा म्हणता का?
साधा भोळा भामटा म्हणजे मी मी भामटा नाही, मी साधा भोळा आहे.
मी तर काही म्हणत नाही असं, तुमच्या तुमच्या तोंडाने जे म्हणायचं ते म्हणा.
हम्म.
परत मला म्हणाल की मला अशीच बोलली, मला तशीच बोलली, मग रामायण सुरू होऊन जाईल परत.
पण मला एक सांग, मला एक सांग, आता आले आले एवढं लेक्चर देणं गरजेचं आहे?
हा मी केलं का चालू? तुम्हीच म्हणे ह्या देवीला गेलो त्या देवीला गेलो, मग देव देवीच दिसल्या म्हणून मी विचारलं.
मग सांगतं माणूस आलं बाहेरून थोडं सांगतं बायकोला, मग विचारायच्या पहिले सांगून दिलं म्हणजे मग ते विचारणार नाही, विषय बंद होत जातो.
हा म्हणजे मी पुढचं विचारायचंच नाही बुवा.
हा
आम्ही काही बाहेर पराक्रम करून येऊ तरी मग पटकन असं.
म्हणजे पराक्रम कशाचे पराक्रम?
आता काय असं सांगते सवयीचा बरे काम कोणते राहतात आता तुम्हाला?
हा माझे छोटे मोठे कामं राहतात. कसले कसले कामं म्हणजे आता हेच राहते आपले, जे आपल्या आयुष्याशी निगडीत आहे बाबा तेच राहतं, बाकी काय.
तुम्ही ना एक काम करा आणि सारगाव कोपायला जाल, तेवढंच काम तेवढं लय भारी येतं बाई.
हम्म. का बाबा दहा वर्षापासून या बायला झेलतोय काय अशी.
झेलतो झेलतो मी मी झेलती मी ह्या बाबाला.
हं? मग म्हणजे
मी होती म्हणून राहिली आहे, नाही तर तुमच्यासारख्या माणसाला पटकन कोणी पण सोडून नेऊन पळून गेला असं.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे बा,
तुम्हा तुमच्याजवळ एक बाई टिकली नसती. अहो मिळाली नशिबाने, असं नशीब समजा, नाही तर तुम्हाला कोण पोरी देत आणि कोण लग्न करतं तुमच्याशी?
म्हणजे मला बायको मिळणार नाही असं तुझं म्हणणं आहे?
मिळणार नाही म्हणजे मिळाली नसती.
नसती नसती ना, म्हणजे तू आली म्हणून माझंवाला काहीतरी संसार चालला असं तुला म्हणायचंय.
हा मिळणार नाही म्हणजे मग आता काय? हा माझ्या जागेवर दुसरी असती ना ती टिकली पण नसती, पळालीच असती.
अरे उलट तू जर नसती भेटली ना, थोडं थांबलो असतं ना पाच सहा महिने, मला तुझ्यापेक्षा भारी भेटली असती.
अगो बाई हा का?
पण ते गेलं काय काय मध्ये ना, आई वडिलांनी ऐकलं नाही आणि चांगली पोरगी अशी तशी घे करून असा विषय झाला. नाही तर तुझ्यापेक्षा भारी मॉडेल भेटला असतं थोडं थांबलो असतं तर.
मग आता करू ना. हा मग आता करू ना ना जा ना
आणि ते चॅलेंज नको बरं का,
जा, कोणची बेल घेऊन या घरात.
पाय बरं का.
हा जा जा.
मग त्याच्यानंतर मला बोलायचं नाही. हा माझा शब्द म्हणजे शब्द आहे,
मी काय म्हणते, मी आहे म्हणून राहिली, नाही तर कोण. हा मग जा ना. कोण असं रस्त्यावर काय पोरी अशा रस्त्यावर आहे का?
काळ्या दगडावरची रेग आहे बरं का.
काळ्या ढवळ्या मारा, पवळ्या मारा, रस्त्यावर कोण भेटत मला पाहायचंच आहे आता.
रस्त्यावर नाही, मी कुठून नाही आणि तू बायको आणायचा विषय चालला ना.
हा हा, आणा, चला आणूनच दाखवा.
आज आज संध्याकाळपर्यंत ना आणूनच दाखवेल तरच मी घरी येईल, नाही तर घरी सुद्धा येणार नाही.
हा चला आणून दाखवा. बरं बरं, आणून दाखवा, आणून दाखवा जा.
हा आणि हेच नाही, आज तुला एक आणून दाखवतो आणि तू जर म्हणली ना दहा करून दाखवा तर दहा बायक आणून दाखवेल तुला, पण नाही आता सध्या एकच आणेल मी.
हं. हा ओ बा, लाईन लावायची का?
हम्म नाही एवढ्याला खायला प्यायला घालायला लागेल, एकी एकीच पुरता तर ना, तिला साडी रे, तिला सोनं रे.
लाईन लावायची हा का? नाही, मला वाटलं अशी लाईनच लावायची का एकी, म्हणजे ते एकीच दोन, दोनाचे चार, मग असं.
हा नाही पण मग तू बोलली ना, आता तुम्हाला चॅलेंज दिलं ना, आता आहे ना माझं आता खोपडी पुरी गरम झाली आता, तर मी आणल्याशिवाय राहणारच नाही आता.
हा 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 हा, जा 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 जा, घेऊन या, घेऊन या बाई, माझ्यापेक्षा एकदम छान आणा.
आता मी घरात सुद्धा घुसणार नाही आता, असले असंच वापस जाईल नाही, घरात पण येणार नाही आता मी, असाच परत जाईल मी.
घरात नाही येणार? नाही, मग माझ्या पुरतं स्वयंपाक करायला लावा मला. स्वयंपाक माझ्या पुरतच करू.
स्वयंपाक बी नको करू मला, आणि मी खा मी पाणी सुद्धा पिणार नाही आता, मी पाणी सुद्धा पिणार नाही आज, बायकोच आणून दाखवतो, याच्याशिवाय येणार नाही घरी.
नाही, तुमच्या पुरतं नाही, तुमच्या पुरतं नाही करायचं, मग मला पोटाला करायला पाणी पण नाही पाहिजे. बायको आणा. जा बाई, जा जाऊन कोण देणार आहे बायको? घरीच येणार आहे, कुठं जाणार आहे?
काय समय कुठं चालला?
अरे बापरे, काय तुझी गरज होती ना, काय नेमकी तुझी भेटली हो.
बापरे, माझी गरज एवढं काय झालं
हो अरे अरे एकदम छोटंसं काम होतं, एकदम छोटंसं काम होतं.
माझ्याकडे? काय काम आहे?
दोन तीन दिवसासाठी बायको बन माझी.
तू डोक्यावर पडला काय? काय वेडा बिडा झालाय?
तो ऐकून नाही घेत नाही
अरे वेड्यासारखं काय बोलतोय, काय गोष्ट करतो?
माझे. हा तू ऐकून तर घे, माझ्या बायकोचं माझं झालंय भांडण.
हां
ती म्हणे मी ये म्हणून तुमच्याजवळ टिकली, दुसरी कोणी असती तर थांबली नसती.
हां हम्म.
तिला मी चॅलेंज देऊन आलो, तिला म्हटलं बायको, अरे बायकोची लाईनच लावतो म्हटलं, एक काय दहा बायको आणतो संध्याकाळपर्यंत. <laughs> पण झालं असं झालं, एकही भेटा ना. आता बोलून तर बसलो, तर मग काय करायचं काय आता मला सांग.
भाजीपाला आहे का? भाजीपाला आहे बायको घे भेटणं म्हणजे काय?
म्हणून मग मला अशी आठवण आली, यायला म्हटलं कुणीतरी जुनी मैत्रीण भेटून काय समोर तू आली बा लगेच
अरे माझा नवरा माहिती नाही किती डेंजर आहे.
सांगून द्या ना, दोन तीन दिवसाची तर बात आहे ना, बस एक एक दिवस एक दिवस
नाही रे बाबा, माझा संसार मग त्यांना जर माहिती पडलं ना तर मला घरातून बाहेर काढतील. तुझा संसार मी करायला जाईल, माझा संसार मोडून जाईल, माहिती का?
इथलं मग काय करावं आता.
तू हे असे काही काय चॅलेंज लावतो काही पण? हां, काय सांगतो हे असं?
आलं गेलं आता, बोलता बोलता बोलले गेलं, आता काय करणार आहे. हं?
काही खरं नाही बाबा तुमचं पण.
कर कर काहीतरी जाऊ दे, मग मी पाहतो पुढं कोणतरी बाई बसलेली दिसते.
नाही बाबा, मी नाही करू शकत, सॉरी. पाहतो म्हणजे असं आहे, रस्त्यावर बायका पडताय का?
हा आता असं असंच करायला लागणार, कुणाला तरी पटावंच लागणार आहे ना.
बघ बाबा, आता मी तर नाही करू शकत.
हां इलाज नाही ना आता, कुणीतरी चांगली कशी जशी भेटेल तशी कोण. आता संध्याकाळपर्यंत मी बोललोय तिला, मी आणील म्हणजे आणील, मला नेणंच आता एखादी तरी. हं?
बघ, ऑल the best.
बस ठीक आहे, येतो.
<laughs> Okay, bye.
हा.
हम्म.
मस्त केलं चहा पाणी ते.
हो छान केलं आहे ना.
मस्त का येत जाऊ ना कधी फिरायला येतच नाही यांच्याकडे. खूप वेळ आग्रह केला होता यायला पाहिजे.
हो. हम्म काय झालं?
अरे यार मोबाईल त्यांच्याच घरी राहिला.
काय तुमचं डोकं आहे खरं काय. जाऊ दे आता, जा तुम्ही आता घेऊन या.
अरे तिथं काय चल ना सोबत.
मी कशाला येऊ, माझे पाय दुखतात ते, मी नाही येत आता.
तू मागच्यासारखं करशील नाही तू.
नाही करणार, जा तुम्ही घेऊन या मोबाईल, मला कंटाळा आला आता यायचा परत परत.
तू एवढी डोक्यावर पडली, आई बाबांना पहिलेच सांगायला पाहिजे होतं, लग्नच केलं नसतं मी.
मग कशाला केलं माझ्याशी लग्न?
अरे तू काय मागं बोलली माहिती आहे का? कोणालाही मामा बोलती तू, मधूच कोणालाही नवरा बोलती. तुला इथे ठेवलं ना तू दुसऱ्यालाच बोलली तर
नाही मी आता परत काही नाही करणार, तुम्ही जा घेऊन या.
कोण आहे? मीच नवरा आहे.
हो.
माणसं ओळखत जा बघ.
अहो हो ना, माझ्या लक्षात आहे ना, मी काही एवढी येडी का?
तुझे आई बाबा काय म्हणले ते थोडी डोक्यावर पडली, एवढी डोक्यावर पडली असं नाही होत वाटलं. को- एकाला काय म्हणलं तू माझे मामा म्हणे, तर दुसराच माणूस निघाला मागच्या वेळेस.
अहो आता ते तेव्हा झालं, आता थोडीच झालंय काही.
हे बघ मी बघून हे मीच नवरा आहे.
हो हो नाही नाही नाही, मी इथे थांबते, माझे पाय खूप दुखतात आहे ना.
काय येते सोबत नाही तर कोण मी येतो मग, जाऊ नका, इथेच थांब.
हा हो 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 चालेल.
थांब. कोण आहे? मीच आहे.
हो हो लवकर या, पण जास्त वेळ नका लावू.
आलो लगेच आलो.
हम्म. हो इथे झाडं किती मस्त आहेत. हम्म. किती छान वाटतंय ना इथे. यांना पण आता किती वेळ लागतो काय माहिती. हम्म. जा.
हा आईला ही बाई भारी दिसते, पण कोण आहे गाड्या, हिला विचारून पाहावं ना.
हम्म.
हं?
हो काय हो, मोबाईल आणायला एवढा वेळ लागतो का तुम्हाला?
मोबाईल
मग मला इथे एकटीला उभं करून दिलं आणि मोबाईल घेऊन मोबाईल घेऊन येतो म्हणून सांगितलं आणि एवढा वेळ लावला मोबाईल आणायला.
हा का? आला काम होतं आता आणायला मागतो एक डोळा आयला जमलं.
असं असतं का बरं? तुम्हाला तर काय बायकोची काही काळजीच नाहीये तुम्हाला.
बायको
मग मग तुम्ही बायकोच आहे ना तुमची, मग काही काळजी नाही वाटत तुम्हाला माझ्याबद्दल?
हा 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 बायको आता काम चालू का आता? अं, चालायचं का मग आता?
हा मग आता जाऊ ना आता घरी, किती वेळ झाला बघा बरं, किती टाइम होऊन गेला.
हा अच्छा, म्हणजे तू वाट बघत होती का माझी आली?
मग किती वेळची वाट बघत होते तुम्हाला, म्हटलं माझे पाय दुखतात ते तुम्ही जाऊन घेऊन या मोबाईल, तर एवढा वेळ लावला तुम्ही मोबाईल आणायला.
हा भारी काम झालं. हो ना, आयला नाव काय काय विचारा नाव मी तुला काय बोलायचं असं आव- आवाज कसा द्यायचा तुला, काय म्हणून आवाज द्यायचो?
मग काय, चला आता घरी. माझं नाव ना तुम्हाला माहित नाही का? तुम्ही माझा नवरा आहे आणि तुम्हाला माहित नाही का?
नाही माहीत
बापरे, सम्या दिसतोय. ती हिरव्या ड्रेसवाली, हा तिच्याशी बोलतोय हा. अरे बापरे, काय पटवतोय की काय हा? बापरे, पटवलीच म्हणजे यांनी. हा, हे खरं नाही सम्याचं, ऍक्टिंग मध्ये एक नंबर आहे हा.
आला, पण ते तुला नाही का असं लाडान काहीतरी म्हणायचं ना मी.
अहो गायत्रीच म्हणता तुम्ही मला.
हा गायत्री म्हणायचं, बरं गायत्री नाव आहे.
हा बरं चला आता लवकर, खूप उशीर झालेला आहे आपल्याला घरी जायला.
चालायचं ना?
चला हो हो चला पटकन जाऊ आता घरी.
हम्म चालेल का? चला आता हा इकडे, हा हा इकडे, चल चल चल, भारी काम झालं का?
चला मग काय.
बरं झालं मी नाही केलं, पण आता ती बाई कोण आहे? थोडं डोक्यात पडली कधी? कसं काय पटली ही? हे चालले ते दोघ जण. अरे बापरे, गेले.
काहीतरी आता मोबाईल मिळाला, बायको काय झाली मी हिला म्हणून सोबत चल म्हटलं होतं. गायत्री कुठे गेली?
गायत्री हो, इथे इकडे एखादी बाई दिसली का?
काय झालं बाई?
हो ना, माझी बायको हरवली.
हरवली म्हणजे असं कसं काय हरवली?
हो ना. हो, मी काय आम्ही इकडे पाहुण्याकडे आलो होतो, माझा मोबाईल राहिला, मी मोबाईल आणायला गेलो, ती इकडे थांबली होती, कुठे कुठे गायब झाली बऱ्याच वेळ झालं पाहते, कुठे दिसत नाही.
हा हा कशी आहे दिसायला?
दिसायला थोडी जाड आहे, हिरवा ड्रेस आहे बघा.
हा
आणि ते आणि ते हरवली तिचं काही नाही, फोन पण लागत नाही. आणि विशेष म्हणजे तिच्या डोक्यावर पडली ती, डोक्यावर पडली म्हणजे मलाच फसवलं तिच्या आईवडिलांनी.
अरे हा
आधी बोलली थोडी वेडी आहे, पण ती एवढं भित्त येडी निघाली. ती मधूनच कोणाला मामा म्हणते आपला, कोणाला दादा म्हणते, म्हणजे मधून तिचं ते सटकतं.
अरे बाप,
आधी चांगलं चांगलं बोलते.
मग तुम्ही सोडायचं नाही ना तिला.
अहो सोडतच नव्हतं, तिचं पाय दुखत होते ना, मोबाईल पडला होता साया त्या ह्यांच्या घरी.
हिरवा ड्रेस घातलाय का?
हो, फोटो दाखव एक मिनिट, एक मिनिट.
फोटो आहे का तिचा?
हे भाई
हा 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 अरे ही हा,
पाहिली का? अहो सांगा बरं, मी खूप परेशान आहे, पण वेडी होती.
खरंच वेडी आहे.
वेडी म्हणजे ती चांगली वागते, मधूनच तिच्या डोक्यात काहीतरी जातं. इकडे गाडी येते बघा.
आओ ब- ते मला ती दिसली, पण आता तुम्हाला कसं सांगणार मी?
कसं सांगणार मी, सांगा ना लवकर.
एक समा नावाचा माणूस आहे, त्याच्याबरोबर गेली ती.
हां, एक समान नावाचा माणूस आहे का? पण तू कुठे राहतो?
हो हो, ते ब- तुम्ही अं, तिथं सरळ जा, व्हाईट कलरची गाडी दिसेल तुम्हाला.
हां, तो समा ओळखीचा आहे तुमच्याकडून, पण तुम्ही थांबवायचं नव्हतं त्यांना.
हो, माझ्या ओळखीचाच आहे, तुम्ही विचारा. अहो आता मलाही गा अर्जंट जायचं होतं, मलाही घरीच जायचं होतं.
पण इथेच राहतो का तो?
हो हो, तुम्ही तुम्हाला सांगते ना ॲड्रेस. ते बघा, व्हाईट गाडी दिसते का तुम्हाला तिथे?
हां, ती व्हाईट. हां, बापरे, चालेल चालेल, thank you बरं का.
हां हां, तिथं जा तुम्ही. सम्या नावाचा माणूस आहे. हां, welcome.
Okay.
का मी तर ग- जाताना बाहेर जाताना सगळं घर साफ करून गेले होते, सगळं झाडून पुसून गेले होते.
अरे जाऊ दे ते, पण ते घर घर उघडं कसं काय होतं?
किती कचरा झाला आता घरामध्ये.
पण मग घर उघडच होतं आपलं. हां, तू कुलूप लावून तर लावलं व्यवस्थित?
हो तेच ना, कसं काय लावलं होतं
मग चावी कुठे?
चावी असेल ना पर्समध्ये.
बरं असंच जाऊ दे, चल उघडे आता आपण असं बी घुसलो.
हा तेच ना, किती कचरा पडलेला आहे इथे.
हम्म, खायला भूक लागली तुला? लागली का भूक?
हो लागले ना.
हां हा, स्वयंपाक करते का?
बरं मी पटकन स्वयंपाक करते. हां हां हो हो हो.
बरं बरं, सापडेल ना सगळं?
ही कोण बाई आहे?
हे
होय,
तुम्ही काही दुसरं लग्न वगैरे केलं काय?
नाही का, मिळालं सर लग्न करेल तेच तेच.
मग ही कोण आहे? कामवाली आहे का?
हां, कामवाली.
कामवाली आहे?
काय पागल बिगल आणली का कोणी ही धरून?
काय आलं?
काय ही कोण आहे?
आम्ही बायको आहे त्यांची.
बायको, माझी बायको आहे.
मी कोण आहे?
तू कामवाली ना, पण तू माझ्यापेक्षा पण छान दिसते, म्हणजे व्यवस्थित साडी वगैरे चांगलं घातली.
मला काय तू कोण?
ओके ना?
हा
हम्म,
आजकाल कामाला बी स्टँडर्ड राहायला लागलं.
हा ते पण आहेच म्हणा.
जरा डोक्यात आहे का?
हा,
म्हणजे लगेच बायको मिळाली का तुम्हाला ही? ही अशी?
तुला हा तुझ्यापेक्षा मजबूत आणली, पाहिली का?
हा हा का?
हा
चांगलीच मजबूत दिसते,
अहो पण ही बाई अशी का बोलते मला?
हा
चांगलीच मजबूत दिसते ती.
मी तर तुमची बायको आहे ना.
हा, तुझी तुझी माझी बायको
देणार आहे का तू?
हा हो.
तुझे.
तुम्ही देणार नाही, ती देणार नाही.
मग या ही बाई आपल्या घरात काय करते?
मी तिला तेच विचारतो.
माझं घर आहे आता, तिला घ्यायचं आणि छुवायचं इथून. आणलीच ना करून तिला आता.
मी काय छुवायचं, आपण छुवायचं स्वतः.
पा ऐ, तू डोक्यात आहे का? डोक्यात आहे?
मी आहे डोक्यामध्ये.
ही लग्नाची बायको आहे त्या बाबाची.
मग मी कोण आहे? माझ्याकडे काय मंगळसूत्रच आहे ना.
ते मला नको सांगू.
त्या बाबाला सांग.
मला नको सांगू, मग कोणाला सांगू?
ते डोक्यात नसते पाणी, दाताड काढते ते अजून.
अ, माझा नवरा आहे तो. असं कसं बोलतेय ग तू? तू जा, तू जा बरं आधी घराच्या बाहेर जा.
कुठून आणलाय तू?
मला आता काही गरज नाही.
ए तिकडे रस्ता आहे.
मी मी माझं माझं काम करू शकते, काही गरज नाही मला.
तू आहे ना तिकडं वय चालेल, मला सांग
मला कामवाली बाईची काही गरज. अरे, अहो
ए धक्काबुक्की नको करू,
कशी.
तुम्ही बघा ना ते कशी करते ते नवऱ्याला.
धक्काबुक्की का करते तिला?
हे हे काय येड कुठून आणलं उचलून?
चला चल चला
का
नाही कुठं उच उच
चला तुम्ही बाहेर व्हा.
भाड्याची आणली एखादी?
उच उचलून आणायला लायक आहे की? चालत आणली, चालत आली ती.
तेच तर म्हटलं उचलणार बी नाही ती.
नाही चालत आली ती, दणकट आहे.
हा का उचलून बिचलून आणली?
हा म्हणजे उद्या
अगं तू तू कसं काय बोलते माझ्या नवऱ्याला? काय संबंध आहे?
ए अग साऱ्या गावात विचार, हा माझा नवरा आहे.
असं काय बोलते ही बाई?
अगं ती डोक्यात पडली तू, तू नको टेन्शन घे एवढं तिला.
हा तू काना मागून आली, डोक्यात पडले तुम्ही काय कशावर पडले?
हा काय करते तू घर, आमच्या घरात काय करते?
तुम्ही कशावर पडले?
तुम्ही तू तू आमच्या घरात काय करते?
विचार विचार तिला. हा विचार,
काय करते तू आमच्या घरात? आणि आम्ही घरी नसताना आमचं घर उघडं कसं काय? सांग पटकन, काय करत होती तू आमच्या घरामध्ये?
हो चल तुला सांगते, त्या गावात चल जरा, तुला सांगते. तुझी चांगली वरात काढते,
मी कशाला येऊ? तू जा पहिली माझ्या घरात,
काढ काढ हिला बाहेर.
तुझी वरात.
माझ्या घरात बाहेर जा तू.
अरे
जा बरं निघा,
जा.
तू मला काय काढते?
अरे त्यांना कसं काय तू हात लावू शकते?
तुम्हीच निघा. हा डोक्यात नसायचं का मला सांगू राहिले?
आणि मला कशी काढते तू? हा गायत्री काढीला बाहेर, काढील
कोणाला बा कोणाला धरून आणलंय पण तू
हो चल चल चल
बाहेर.
धरून कोणाला आणलंय तू?
चल बाहेर हो, चल तू.
जरा काय पागल बिगल का तुझ्या?
मी पागल नाही, पागल तू आहे,
हा तू
हा
तू पागल आहे.
पागलच दिसते मला. ही बाय काय ध्यान घेऊन आला?
हे बाबा कोण आला?
कोण आहे तुम्ही अजून?
ए भाऊ काय रे भाऊ, आता तू कोण आला आता पुन्हा?
नाही काहीतरी काहीतरी
कोण आहे
आता हे कोण आहे काय?
कोण आहे?
तुम्ही? कोण आहे? ओ कोण आहे तुम्ही?
कोण आहे मी? ही माझी बायको आहे.
अरे बाबा ती माझी बायको आहे.
काय येडा डोकं डोकं काय आपटलं का तू?
म्हणजे आता लोकांच्या बायका
ओ एक एक मिनिट एक मिनिट, मी कधी
डोक्यावर पडला का हिच्यासारखा तू पण?
काय यार.
तुमच्याशी लग्न केलं? हे तर मा- हा माझा नवरा आहे.
हा
काय आहे?
अगं डोक्यावर पडली का?
काय हाय काय आहे?
अहो हिच्या डोक्यावर परिणाम झाले. कोणाला नवरा कोणाला मामा म्हणते.
ओ एक मिनिट एक मिनिट, माझ्या डोक्यावर परिणाम झाला असं काय?
माझी बायको आणली यांनी.
ओ तुम्ही बोला नाही ना, कसं काय बोलताय माझ्या डोक्यावर परिणाम झाला म्हणून?
म्हणजे लोकांच्या बायका उचलायला कमी झाल्या का काय? हे बाई काय मग या बाबाला या बाबाला घेऊन जा आणि चांगलं कुटा तिकडे बाहेर कुटा कुटा त्याला.
हे बघ हे बघ लग्नाची कुठं बघ, डोकं पागल झालं का? कळ तुम्हाला तरी कळतं का हो?
अरे बाबा माझं आणि माझ्या बायकोचं भांडण झालं, मग ही मला
लोकांच्या बायका घेऊन येतो.
आपण
म्हणे मी तुमचीच बायको आहे, तुम्ही माझं नवरा, मग मी आलो घेऊन.
आय हा तुझा नवरा आहे पागल बाई.
नाही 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 नाही,
दुसऱ्याची बायको उचलून आणली का तुम्ही?
हा
माझी आपली बायको सांगताय तुम्ही.
आता तू जर असं कुठे सोडून जायला लागला ते बिचारले इकडे तिकडे, मग आलो घेऊन मग.
कुठं सोडून गेला रे बाबा तू हिला?
आपण दोन दोन नवरे कसं काय करेल मी आता? ये-
हिच्या डोक्यावर पड पडली ती तुला डोकं चालत नाही म्हणून ती पडली.
अहो हा माझा नवरा आहे, तुम्ही कसं काय म्हणा?
हे बघ हे बघ हे हे कोण हे कोण आहे? फोटो बघ फोटो बघ.
म्हणजे मला म्हणजे मला दोन दोन नवरे
निघा तिला घ्या, निघा जाता का?
तुझ्यासोबत आहे काय फोटो मध्ये कोण आहे? हा बघा आमच्या लग्नाचे फोटो बघा बघा.
असं कसं काय झालं? असं कसं काय?
हा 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 हाच हाच.
मग मी आता नक्की
मग यांना तरी कळतं का हो?
या बाबाला घेऊन जा आणि चांगलं कुठा बा.
मी कंप्लेंट कंप्लेंट करतो.
हा जा जा
आणि अरे बाबा कंप्लेंट नको देऊ रे.
काय काय
जा जा जा. याला ना याला
अरे मी काय नाही केलं, मी
अहो
अक्कलच गुळवा.
फक्त तिला घरापर्यंत आणलं, मी काहीच नाही केलं.
मला एक सांगा, मला एक सांगा, मला एक सांगा, तुम्ही
तिच्या डोक्यावर परिणाम झाला मग तू लगेच कसं काय घेऊन आला पण?
अरे आता
माझा नवरा आहे, मग हे कोण आहेत?
अगे तू हिचं नवरा आहे, या बाईचं नवरा आहे.
मग मी का मग मी का दोघांशी लग्न केलेत का?
हाय अगं डोक्यावर पडेल, हिला घेऊन जा बाबा.
अरे तू माझ्याशीच लग्न
या बाबाला काही काम ना धंदा नाही आहे, याला काही हाच डोक्यावर पडलाय
नाकात बोट घालते काय आता तू?
मी काय करू? मी याच्यासोबत राहू का
हा डोक.
ए माझी इकडे बघ,
याच्यासोबत राहू?
अरे ती तरी डोक्यावर पडेल, हात पक्का डोक्या याच्यात आहे,
डोक्यावर पडली का?
आ?
बाई बाई
ए ए ए मोबाईल दिसता का?
गुडघ्यातच याचा मेंदू.
मोबाईल हा त्या घरी मोबाईल राहिलो.
हा हा हा
आपण आपण लग्न केलेलं आहे ना, हा माणूस कोण परत?
फोटो बघ फोटो बघ फोटो बघ.
अहो तिला दवाखान्यात घेऊन जा.
हे फोटो मी ते तो आहे का फोटो? कोण आहे
नाही हा
नाही तुम्ही आहे.
मग? मी मीच नवरा आहे ना.
हाच हाच हाच
हा तुझा नवरा आहे.
नवऱ्याचा ड्रेस बघ.
आणि या बाबाला खरंच पोलीस स्टेशनला न्या.
गायत्री गायत्री हाच हाच नाही रे
कंप्लेंट देईल कंप्लेंट देईल
हा द्या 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 याची कंप्लेंट द्या.
कंप्लेंट नको देऊ.
म्हणजे म्हणजे माझी बायको एवढी भेटली, फायदा घेतो का तू?
हा बाईक बाईक बायकांना उचलून आणि
फायदा नाही घेतला मी, काहीच नाही. गायत्री आपण कुठं काय केलं की नाही, मी आलो फक्त.
बघा तू माणूस ते लावून ठेवा.
अरे आता पण
अहो तिचा ना डोक्यावर पडेल, हा कशावर पडेल याला कळत नाही का? लोकांच्या बायका अशी एखादी धरील आणून.
तेच तर.
हे माझ्या बायकोनं मला
ती बाई चांगली दिसते बरं का, नाही दुसऱ्या दिवसात कंप्लेंट केली असती मी. हा
बाईनं मला चॅलेंज दिलं म्हणून म्हटलं मी दुसरी शोधत
मला लय तोंड लय
काय
होतो, ती मला
तोंड लय
म्हणजे
रस्त्यात भेटली.
तोंड आहे करत.
काय चॅलेंज दिलं होतं?
ती म्हणे तू तुला बायकोच भेटणार नाही, दुसरी बायको करून दाखव.
अहो बाबा हा भांडतो नुसता, हा मला म्हणतो तुझ्यासारख्या असं छप्पन आलं, तुझ्यासारख्या दहा आलं, म्हणून म्हटलं आणून दाखव बरं एखादी.
मग छप्पन म्हणजे माझीच आणली तू.
तर मला काय माहिती तुझी वाली म्हणून.
आणि बाई
आता ती दिसली रस्त्यावरती, ती मला
काय माणूस राव, म्हणजे आमचा संसार मोडायचे काम आहे नाही ते.
आणायची तर एखादी आणायची तर एखादी चांगली बी- बिना लग्नाची
तयार झाली, आलो घेऊन.
ठीक आहे,
आणायची ना, अशी कोणाची लग्नाची उचलून घरात.
म्हणजे काय चांगली नाही का? एवढी भारी बाई आहे.
काय बाय
हा हे चांगली पण.
नाही चांगली नाही, तुमची तुमचा जोडा छान दिसतो, जोडा
काय बोलतोय मग,
अहो तुमच्या तुमची बायको उचलून आणायचं एखादी एखादी झोडली असते
छान दिसतो. नाही उचलले नाही मी, मी हात पण नाही लावला.
बरोबर नाही बरं काय? या बाईमुळे सोडतो बरं का मी तुला, नाही तर काय
हात हा नाही, मी हात पण नाही लावला.
अहो चांगले दोन चार दणके द्यायचे होते त्या बाबा.
हा तुमच्या बायकोला मी हात पण नाही लावला ना गायत्री, मी काही नाही अजिबात हात पण नाही लावला.
बरोबर नाही ना. पण हे दुसऱ्याची बायको
काही गरज आहे
नाही
उचलून आणायची कर काय तुला तरी कळतं का?
गरज आहे का असं करायचं?
डोक डोक तुला ऍडमिट करतो आता दवाखान्यामध्ये,
आपण मला वाटलं की बाबा
हा
अक्कल पाहिजे.
काय बाई भेटली बुवा.
घेऊन जातील आडमॅ अशी कोणत्या बाबा बरोबर निघाल
चल सांभाळून ठेवा ते, पुन्हा इथं भेटल्या वर नका भेटू.
काय चाललंय मला काहीच कळत
हा ते सांभाळून ठेवा नवऱ्याला.
नाही नाही वरती नाही येणार मी, तुम्ही निघून जा.
अहो पण मग मी आता कोणासोबत
हा जा जा.
हे
पाहते मी या बाबाच्या.
राहू?
माझ्यासोबत चल चल
तुमच्या बरोबर राहू का यांच्या
तुम्ही बी निघा,
चल चल
बरोबर?
निघा घराच्या बाहेर,
चल चल.
अहो थांबा.
बाहेर निघा, घराच्या बाहेर निघा तुम्ही, निघा घराच्या बाहेर इथून.
का बरं? मी कसे करायचे बाहेर निघाल?
घरात मा- माझ्या रुबाब नाही करायचं का?
आता आता गेली बरं का ते.
आता जर रुबाब केला ना तर आता इथं हाकलेलंच मी घराच्या बाहेर.
हम्म.
लोकांच्या बायकाला घरात घेऊन येत्या.
अरे आता मला काय माहिती तिचं असं चक्कर आहे म्हणून.
काही लाज शरम आहे का?
हम्म
हा कोणत्या बाईला उचलायचं आणि हात धरून काही पाहायचं जरा
हात नाही धरला ना मी तिचा. तिला म्हणलं चल, ती म्हणे ती मला काय म्हणे तुम्हीच माझा नवरा आहे आणि मीच तुमची बायको आहे, आणि कुठे गेले होते?
एखादं ना चांगलं झोडून काढी. हं. हा मग तेवढंच पाहिजे होतं का तुम्हाला?
आलो मी घेऊन.
लाज शरम आहे का काही असं?
तुझं चॅलेंज पुरं केलं ना मी, आणले ना बायको.
याला याला चायला नाही ती मेंदू खाली म्हणता याला, मेंदूच नाही राहिलेला त्याच्या डोक्यामध्ये.
हम्म हाय हा हाय हाय म्हणजे हाय.
हा उठलं का सुटलं आहे का कोणी देईल का? देईल का बाई?
हा
देईल एखादी जोडून काढेल.
देईल बरं का, देईल.
हा परत जाऊन दाखवायचं.
हा तो आता पुन्हा चॅलेंज नको लावू बरं का, आता पुन्हा चॅलेंज लावू नको.
मी मी अजून चॅलेंज देईल, देईलच अजून.
हम्म डबल जाऊ का मग आता?
जा आता तर मारच खाल, आता तर मारच खाल एखाद्याचा चांगला मार खायला पाहिजे त्या बाबानी ना.
नाही आता मला भूक लागली. आता भूक लागली. वाचलो बाबा, ते माणसानं कंप्लेंट नाही केली, नाही तर आता रिकामा तमाशा झाला असता.
हा नाही मी तर म्हणते अशा टोलीत द्यायला पाहिजे होतं.
त्याच्यासाठी नवरा बायकोनं भांडू नये असं चॅलेंज देऊ नये एकमेकाला.
हे ना आपल्याला कळायला पाहिजे, कळलं का? बायको ती बायकोच असती शेवटी, कोणती आणली ना तर ती अशी भाकरीने थापून घालायला रिकामी.
चल ना चल ना आता बस ना. हम्म मानव तिला भाकरी बनवायला लावू का? थोड्या वेळ जर नसता आला ना तो तर बरोबर काम झालं असतं. भाकरी बिकरी सगळं तुला उचकलं असतं.
काहीच नसतं मिळालं, ती एक दिवसाची आहे, आयुष्यभर नाही पुरणार आहे, बायकोच पुरल, एवढं लक्षात ठेवायचं.
हम्म हा मग बायको ना बायकोच्या ठिकाणी राव, लय हवेत नाही उडू.
हाय मी हवेत नाही उडत, आपणच गेलो होतो उडत उडत तिथं आणायला धरून काय करायला ते मार खायला.
मग हा मग आणले ना, मग आणले ना, चॅलेंज पुरं केलं ना, चॅलेंज पुरं केलं ना.
मी तर म्हणते त्यांनी कुट्टायलाच पाहिजे होतं, तेव्हा जरा जरा जिरली असते, कुटायलाच पाहिजे होतं त्या बाबा.
कसं काय कुठेल असं कोणाला? हा कसं काय कुठेल?